शिवजयंतीनिमित्त आज आपण 400 वर्ष जुनी सांजाची पोळी ही रेसिपी बघणार आहोत. ही पोळी खूप झटपट होते, सणासुदीला सुद्धा एकदम लवकर होणारी आणि मऊसूद बनते ही पोळी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी 1 कप इथे सांजा किंवा रवा घेतलेला आहे. रेग्युलर मार्केटचा रवा घेतला आहे, तो आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. हा आपण एका ताटात आता काढून घेणार आहोत. आता सेम त्याच कढईमध्ये इथे 1.5 कप पाणी, ज्या वाटीने रवा मोजलेला आहे त्याच वाटीने 1.5 कप पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याला हलकी उकळी येऊ द्यायची आहे. आणि आता 1 कप इथे गूळ घेतलेला आहे. हा गूळ टाकल्यानंतर ही मीडियम गोड होते, पण गोड अजून जास्त हवा असेल तर 1.25 कप प्रमाण योग्य आहे. आता गूळ मेल्ट झाला आहे, त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. मी पावडर गूळ घेतला त्यामुळे लगेचच मेल्ट झाला. जो रवा भाजून घेतला होता तो टाकून घेतलेला आहे. चवीसाठी इथे मी इलायची पावडर टाकलेली आहे आणि हलकंसं मीठ टाकलं आहे, कारण की गोडमध्ये थोडं मीठ घातलं ना की गोड अजूनच छान बनतं आणि चव येते त्या पदार्थाला असं म्हणतात. आणि याला रवा आता जसं जसं फुलत जाईल ते पाणी घेत जाईल आणि रवा फुलेल, तो घट्ट होत जाईल. जसं आपण पुरणपोळीसाठी पुरण करतो ना, अगदी तशी कन्सिस्टन्सी या सांजाची आपल्याला ठेवायची आहे, कारण की आपण पुरणपोळीसारखीच स्टफ करणार आहोत. आता हा सांजा थंड व्हायला ठेवला होता. कणिक मळून घेतलं आहे रेग्युलर, आपण जसं पुरणपोळीला मळतो किंवा पराठ्यांना करतो तसं. आता सांजाचं मी इथे गोळे करून घेतलेत लिंबा एवढे. हा सांजा आहे, याची 1 कप रव्यापासनं मीडियम 10 पोळ्या आरामात बनतात. आता आपण एक कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला असा हाताने बोटाच्या साहाय्याने असं पसरवून घ्यायचा आहे. मधली बाजू जाड आणि आजूबाजूचं बारीक राहील याची काळजी घ्यायची. मध्ये सांजा स्टफ केला, उरलेलं जास्तीचं कणिक काढून घेतलं आणि याला असं हलकं प्रेस केलं. आता याला आपण लाटून घेणार आहोत, जसं आपण पुरणपोळी करतो. याला एक चाडीची पुरणपोळी आम्ही म्हणतो, तसं एक चाडीची सांजा पोळी झाली ही. तर ही आपण लाटून घेणार आहोत. आता मी याला बारीक करणार आहे, पण जाड बारीक तुमच्यावर आहे कसं करून घ्यायचं. पण जितकी बारीक लाटली तितकी चवीला छान लागते, खरपूस होते, म्हणून मी बारीक अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आणि याला आपण आता शिजवून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या आधी लाटून घ्या आणि मग त्या तव्यावर शिजवायला घ्या. त्याच्याने झटपट होतं आणि ही पोळी एकमेकाला चिटकत नाही, त्याच्यामुळे एकमेकांवर ठेवून तुम्ही सगळ्या पोळ्या लाटून घेऊ शकतात. आता तव्यावरती पोळी टाकल्यानंतर अशी तुपाची धार सोडायची आहे अगदी पुरणपोळी करतो ना तसं, पण पुरणपोळी शिजायला तरी वेळ लागतो. ही पोळी एकदम झटपट होते, कारण की आपला सांजा तो शिजलेला आहे, बाहेरची फक्त आपल्याला पोळी शिजवायची. आणि किती छान फुगते बघा. ही पोळी लगेच पलटायची नाही, एका बाजूने छान होऊ द्यायची आणि मग दुसऱ्या बाजूने ती होऊ द्यायची. अशी 2 ते 3 वेळाच आलटून पालटून आपल्याला ही पोळी शिजवून घ्यायची आहे. वारंवार याला पलटी करायची नाही, नाहीतर ही पोळी तुटते मऊसूद असल्यामुळे. आणि आपली पोळी तयार झालेली आहे. ही रेसिपी आत्तापर्यंत तुम्ही बघितली आणि आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर बघा एकदम छान मऊसूद अशा सगळ्या पोळ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर झालेला आहे. हा जो सांजा आहे तुम्ही फ्रीजमध्ये आरामात 10 ते 12 दिवस ठेवू शकतात. जेव्हा पाहिजे तेव्हा गरम गरम पोळी लाटून घेऊ शकतात. किंवा ह्या पुरणपोळ्या सॉरी या सांजाच्या पोळ्या तुम्ही प्रवासात 3 ते 4 दिवस नेऊ शकतात, आरामात टिकतात, कारण की याच्यात आपण दूध वापरलेलं नाही आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, कमेंट करा कशी वाटली ही रेसिपी आणि लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसह आम्ही भेटत राहू. तोपर्यंत हॅप्पी कुकिंग, बाय.